नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक 2 क्विंटल, कमीत कमी दर 7,800, सर्वसाधारण दर 7,899 आणि जास्तीत जास्त दर 8,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती शहादा, आवक 17 क्विंटल, कमीत कमी दर 8,944, सर्वसाधारण दर 9,000 आणि जास्तीत जास्त दर 9,211 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आहे 37 क्विंटल, कमीत कमी दर 7,676 रुपये, सर्वसाधारण दर 8,800 रुपये आणि जास्तीचा दर 9,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर पैठण, तुरीची आवक आहे 140 क्विंटल, कमीत कमी दर 8,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,600 रुपये आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सिल्लोड, तुरीची आवक आहे 4 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,500 रुपये. भोकर, आवक 24 क्विंटल, कमीत कमी दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 8,842 रुपये, जास्तीत जास्त दर 9,335 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. कारंजा 1,100 क्विंटल आवक, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 9,425 रुपये, जास्तीत जास्त दर 10,160 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर देवणी, आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 9,081 रुपये, सर्वसाधारण दर 9,421 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,761 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगोली, तुरीचा वाण आहे गज्जर, आवक 145 क्विंटल, कमीत कमी दर 9,800 रुपये, सर्वसाधारण दर 10,127 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,455 रुपये प्रति क्विंटल. मुरुम, तुरीचा वाण गज्जर, आवक 1,850 क्विंटल, कमीत कमी दर 9,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,781 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,261 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बाभुळगाव, तुरीचा वाण आहे हायब्रिड, आवक 90 क्विंटल, कमीत कमी दर 7,500, सर्वसाधारण दर 8,200 आणि जास्तीत जास्त दर 9,620 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर, तुरीचा वाण लाल, आवक 592 क्विंटल, कमीत कमी दर 8,800 रुपये, सर्वसाधारण दर 9,700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,200 रुपये प्रति क्विंटल. अकोला तुरीचा वाण लाल, आवक 1532 क्विंटल, कमीत कमी दर 8,200 रुपये, सर्वसाधारण दर 9,200 रुपये आणि जास्तीचा दर 9,830 रुपये प्रति क्विंटल. अमरावती तुरीचा वाण लाल, आवक 735 क्विंटल, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,950 रुपये. धुळे तुरीचा वाण लाल, आवक 43 क्विंटल, कमीत कमी दर 7,400 रुपये. जळगाव तुरीचा वाण लाल, आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 8,300, सर्वसाधारण दर 8,800 आणि जास्तीत जास्त दर 9,005 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यवतमाळ तुरीचा वाण आहे लाल, आवक 351 क्विंटल, कमीत कमी दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 9,075 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. चोपडा तुरीचा वाण लाल, आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,251 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,596 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. आर्वी तुरीचा वाण लाल, आवक 810 क्विंटल, कमीत कमी दर 6,600 रुपये, सर्वसाधारण दर 8,850 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. चिखली तुरीचा वाण लाल, आवक 775 क्विंटल, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 8,850 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,900 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. नागपूर तुरीचा वाण लाल, आवक 2,856 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,438 रुपये आणि जास्तीचा दर 9,751 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिंगणघाट तुरीचा वाण लाल, आवक 2,838 क्विंटल, कमीत कमी दर 8,000, सर्वसाधारण दर 8,500 आणि जास्तीत जास्त दर 9,925 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चाळीसगाव तुरीचा वाण लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 7,401 रुपये, सर्वसाधारण दर 8,250 रुपये, जास्तीत जास्त दर 9,055 रुपये. हिंगोली खानेगाव नाका तुरीचा वाण लाल, आवक 50 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 8,850 रुपये आणि जास्तीचा दर 9,200 रुपये प्रति क्विंटल. वणी तुरीचा वाण लाल, आवक 556 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,000 रुपये आणि जास्तीचा जास्त दर 9,570 रुपये प्रति क्विंटल. सावनेर तुरीचा वाण लाल, आवक 401 क्विंटल, कमीत कमी दर 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 8,900 रुपये आणि जास्तीचा दर 9,226 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लोणार तुरीचा वाण लाल, आवक 1170 क्विंटल, कमीत कमी दर 8,000 रुपये, सर्वसाधारण दर 8,750 रुपये. मेहकर तुरीचा वाण लाल, आवक 490 क्विंटल, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,005 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नांदगाव तुरीचा वाण लाल, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 8,371 रुपये, सर्वसाधारण दर 8,551 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9,151 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
यानंतर औराद शहाजानी तुरीचा वाण लाल, आवक 571 क्विंटल, कमीत कमी दर 9400 रुपये, सर्वसाधारण दर 9700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,001 रुपये प्रति क्विंटल. तुळजापूर तुरीचा वाण लाल, आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये आणि जास्तीचा दर 9700 रुपये प्रति क्विंटल. पूर्णा तुरीचा वाण लाल, आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 8920 रुपये आणि जास्तीचा दर 9000 रुपये प्रति क्विंटल. बार्शी टाकळी तुरीचा वाण लाल, आवक 29 क्विंटल, कमीत कमी दर 7500 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये आणि जास्तीचा दर 8800 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत तुरीचा वाण लाल, आवक 66 क्विंटल, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 8538 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9850 रुपये प्रति क्विंटल. राजुरा तुरीचा वाण लाल, आवक 77 क्विंटल, कमीत कमी दर 9105 क्विंटल, कमीत कमी दर सर्वसाधारण दर 9394 आणि जास्तीचा दर. सिंधी सेलू सिंधी तुरीचा वाण लाल, आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 8400 रुपये, सर्वसाधारण दर 9250 रुपये आणि जास्तीचा दर 9360 रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू तुरीचा वाण लाल, आवक 457 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये. जळकोट तुरीचा वाण लाल, आवक 312 क्विंटल, कमीत कमी दर 8600 रुपये, सर्वसाधारण दर 9081 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9421 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. काटोल तुरीचा वाण लाल, आवक 270 क्विंटल, कमीत कमी दर 7000, सर्वसाधारण दर 8550 आणि जास्तीचा दर 9221 रुपये. छत्रपती संभाजीनगर तुरीचा वाण आहे पांढरा, आवक 268 क्विंटल, कमीत कमी दर 8141, सर्वसाधारण दर 8953 आणि जास्तीत जास्त दर 9500 रुपये. बीड तुरीचा वाण पांढरा, आवक 122 क्विंटल, कमीत कमी दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 9782 रुपये आणि जास्तीत जास्त दर 1041 रुपये प्रति क्विंटल. जामखेड आवक 79 क्विंटल, कमीत कमी दर 9200, सर्वसाधारण दर 9600, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेवगाव तुरीचा वाण पांढरा, आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये, सर्वसाधारण दर 9000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 9500 रुपये प्रति क्विंटल. शेवगाव भोदेगाव वाण पांढरा, आवक 44 क्विंटल, कमीत कमी दर 9400 रुपये, सर्वसाधारण दर 9400 रुपये. गेवराई तुरीचा वाण पांढरा, आवक 178 क्विंटल, कमीत कमी दर 9500 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर बाजारभाव. तर आपल्याला आणखी व्हिडिओ बघायचा असेल तर आपले Maratha tiger news channel हे चॅनल यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.